निवडणुकीला सामोरं जात आहे.
कराड शहराच्या प्रभाग नंबर 3 यामध्ये मी दोन आरक्षण पडले, एक ओपन पुरुष आणि ओपन महिला अशा हिशोबानं दोन आरक्षण पडले. ते आरक्षण पडत असताना मी पुरुषमधून अर्ज भरलेला आहे. गेल्या 4 वर्षापूर्वी इथं जी परिस्थिती होती, म्हणजे रस्त्याची दयनीय अवस्था, बिकट अवस्था होती, तर मी बरेच इथल्या स्थानिक लोकांनी आंदोलनं वगैरे केलेली. त्यात खरं तर नाव घ्यायचं म्हणलं तर माननीय श्री जावेद नायकोडी <clears throat> यांनी या प्रभागासाठी बरेच आंदोलनं केली त्या रस्ता होण्यासाठी. मी सुद्धा खूप निवेदनं वगैरे दिली. निवेदनं दिल्यानंतर सुद्धा नगरपालिका लक्ष घालत नव्हती. नगरपालिका लक्ष घालत नाही म्हणून मी काही बसलो नाही. मी स्वखर्चानं लाखो रुपये खर्च करून सूर्यवंशी मळ्याकडे जाणारा जो रस्ता होता तो रस्ता पूर्ण केला. आणि सगळ्यात महत्त्वाचं जर काही गोष्ट असेल तर आपण समाजाचं काहीतरी देणं आहे आणि ते कुठल्या ना कुठल्या स्वरूपात द्यायचं. विरोधकांनी बरेच माझ्यावरती हे केलं की बाबा हा राजकीय स्टंट आहे वगैरे असं तसं, पण मी त्या कोणत्याही गोष्टीला उत्तर न देता मी माझी सामाजिक भावना डोक्यात ठेवून त्या सगळ्या गोष्टी केल्या. आणि त्यानंतर मी लाडक्या बहीण योजनेचं काम एक बॅनर पुरतं पोस्टर पुरतं काही मी ठेवलं नव्हतं की 2 दिवस आपण खुर्ची टाकून बसलो, लोकांसाठी केलं, फोटो टाकले, व्हायरल केले, असला हिशोब नव्हता. तर 4.5 महिने मी स्वतः सकाळपासून रात्री 11-12 वाजेपर्यंत मी महिलांचे, माता भगिनीचे फॉर्म भरले आणि त्यांना 1,500 महिना मिळवण्यासाठी प्रयत्न केले. सर्वसाधारण 1,500 महिलांचे अर्ज मी त्या प्रभागातून किंवा बाहेरच्या प्रभागातील काही लोक महिला असतील त्यांचं भरलं. मी असं कधी विचार केला नाही की ही महिला माझ्या प्रभागातली, ही महिला माझ्या प्रभागातली नाही, किंवा मला पण माहीत नव्हतं वॉर्ड रचना कशी असणार आहे, काय असणार आहे. पण एक समाजाचं काहीतरी आपण देणं असतो ह्या भावनेतून मी ह्या सगळ्या गोष्टी केल्या. कारण का इथल्या ज्या महिला आहेत त्या बऱ्यापैकी अशिक्षित आहेत, त्यामुळं गावात त्यांना कोण विचारत नाही. त्यामुळे त्यांचा एखादा अर्ज कमी असला, फॉर्म कमी असला, एखादं कागदपत्र कमी असलं तर त्यांना शांतपणे समजून सांगून त्या गोष्टी मॅनेज करून आम्ही सगळ्या पद्धतीनं त्यांचा व्यवस्थित पद्धतीनं फॉर्म भरून घेतला आणि त्यांना ते 1,500 मिळवण्यासाठी प्रयत्न केला. <clears throat> त्याचबरोबर गेले 9 वर्ष झालं <clears throat> इथल्या बऱ्याच लोकांचं रेशन कार्डवरती धान्य मिळत नव्हतं. रेशन कार्डवरती धान्य मिळत नव्हतं तर मी त्यांना ती रेशन कार्डवरती धान्य मिळवण्यासाठी सातत्याने प्रशासनाचा पाठपुरावा करून त्या कुटुंबांना, 350 कुटुंबांना आसपास मी धान्य मिळवून देण्याचा प्रयत्न केला. विरोधकांनी त्यात पण उठवलं की ह्यांनी नवीन राशन कार्ड दिले, नवीन राशन, मी एकही नवीन राशन कार्ड कुठलंही नवीन दिलं नाही. तर जे जुने रेशन कार्ड होते त्यांच्यावरती धान्य बंद होतं. ज्या गोरगरीब कुटुंब असतील, सर्वसामान्य कुटुंब असतील, त्यांना जे धान्य मिळत होतं गेले 9 वर्षापासून ते बंद झालेलं होतं आणि ते चालू करण्यासाठी मी खटाटोप करून पूर्ण प्रयत्न करून मान्य श्री बाळासाहेब पाटील असतील यांच्या माध्यमातून मी हे धान्य मिळवून देण्याचा प्रयत्न केला. आणि आज त्या कुटुंबांना दिवसभर कष्ट करून त्या तहसीलदार कचेरीत जाणं अवघड होत होतं, कारण दिवसभराची 700 रुपये, 1000 रुपये, 800 रुपये त्याची जी हाजरी बुडत होती आणि तिथं त्यांना कोण विचारत नव्हतं. त्यामुळे फक्त त्यांच्याकडून कागदपत्र घेऊन विनामूल्य मी त्यांना ते धान्य मिळवून देण्याचा प्रयत्न केला. आणि हे खरं तर काम इथल्या स्थानिक नगरसेवकांचं असतं किंवा त्यांनी ह्याच्याकडे दुर्लक्ष केल्यामुळं हे काम मला करावं लागलं. आणि शेवटी लोकांच्यातून मला म्हणणं असं आलं की एवढं आपण जर तुम्ही काम करत असेल तर या प्रभागाचं नेतृत्व करण्यासाठी आम्हाला तुमच्यासारखा सक्षम नेतृत्व इथं कुणाचं नाही आणि ते तुम्ही करावं. कारण काय झालं, कराड हा सर्वसाधारणपणे 3.5 किलोमीटर वर्ग किलोमीटरमध्ये सगळं अख्खं कराड बसते, राहिलेले 13 ते 14 वॉर्ड. आणि आमचा एकमेव वॉर्ड आहे की 2.7 किलोमीटर वर्गामध्ये बसते, म्हणजे क्षेत्रफळात कराड मध्ये सगळ्यात मोठा वॉर्ड धरला तर आमचा आहे. पण एकच रस्ता त्यात डांबरे आहे, तो पण शिवाजी स्टेडियमपासून सूर्यवंशी मळ्यापर्यंत. ह्याच्यापेक्षा आमच्या प्रभागात एकही डांबरी रस्ता नाहीये. दुसरी गोष्ट, इथं बाराडबरे इथं STPचं जे काम चालू असतं तिथं जवळजवळ 5-25 पोरं कामाला असते ते, तर ह्या प्रभागातली एकही मुलगा तिथं कामाला नाही. त्या अनुषंगानं पण मी ज्यावेळी नगरपालिकेत निवडून येऊन जाईन त्यावेळी इथल्या प्रभागातली जास्तीत जास्त मुलं तिथं कामाला लावण्याचा माझा सगळ्यात पहिल्यांदा हेतू आहे. आणि इथं जो बौद्ध समाज आमचा जो बाराडबरी परिसरात राहत होता त्यांना धाराशिव वसाहतमध्ये शिफ्ट केलं. सगळ्यात महत्त्वाची जर गोष्ट काय असेल तर ती पहिली लोक मंगळवार पेठेत राहत होते, तिथनं त्यांना गोड बोलून इकडच्या परिसरात आणून तिथं ठेवायला लावलं. तिथनं ठेवल्यानंतर तिथं कचऱ्याचा ह्याचा त्यांचा भरपूर त्यांना भयानक त्रास व्हायला लागला. म्हणजे एक आदिवासी पाडा जसा असतो त्या पद्धतीनं त्यांचं जे हाल झालं ते हाल आजच्या कंडिशनमध्ये कुठल्याही समाजाचं कुठल्याही लोकांचं होत नाहीत. अशा पद्धतीनं त्यांनी हालाकीचं जीवन काढलं. आणि इथल्या काही लोकांनी त्यांना गोड बोलून त्या धाराशिव वसाहतमध्ये जे शिफ्ट केलं आणि ती धाराशिव वसाहत ॲक्च्युली पाटण कॉलनीतील झोपडपट्टी आहे, त्या झोपडपट्टीतील पूरग्रस्त लोकांसाठी ती वसाहत बांधण्यात आलेली होती. ती लोक इथं आली नाहीत म्हणून ह्या लोकांना तिथं राहण्यासाठी सांगितलं, तुम्ही आम्ही तुमच्या नाव वगैरे करून देतो म्हणून प्रशासनानं पण सांगितलं, काही नेत्यांनी पण सांगितलं. तर ह्या सगळ्या गोष्टीत त्यांचा केसानं गळा कापण्याचं काम इथल्या लोकांनी केलं आणि त्या लोकांच्या नावावर पण अजून ती जागा नाही, त्यांच्या नावावर लाईट बिल पण नाही आणि ती बिल्डिंग आता पूर्ण जीर्ण झालेली आहे. तिथे त्यांचे ड्रेनेजचे प्रॉब्लेम्स आहेत, लिकेजचे प्रॉब्लेम्स आहेत, लाईटचे प्रॉब्लेम्स आहेत. या सगळ्या अडचणींना ती मात देत आज पण ती शोषित आहेत सगळी लोक. आणि ह्या लोकांना कुठेतरी न्याय मिळवून देण्यासाठी या प्रभागाचं नेतृत्व मला करायचं आहे.
अप्पा, तुमच्या विरोधात सध्या कोण विरोधक आहेत आणि तुमच्या विरोधात कशा प्रकारे अफवा उठवल्या जातात, काय नेमकं आहे, थोडंसं स्पष्ट करा.
माझ्या विरोधात सर्वसाधारणपणे इथे जी लोक उभी राहिलेले आहेत ते एकतर ज्या दिवशी निवडणुका येतील त्याच्या आधी 1 महिने 2 महिने जागृत होतात आणि मतं मागण्यासाठी येतात, निवडून काही येतात काही पडतात आणि त्यानंतर इथल्या प्रभागातील लोकांना कधीही विचारपूस करत नाहीत, कधी ह्यांच्या अडीअडचणींना जात नाहीत. आता तुम्हाला एक गोष्ट सांगतो, मी ज्यावेळी हा रोड केला तर माझ्याबद्दल त्यांनी अफवा पसरली की ह्यांना नगरपालिकेतून पैसे घेतलं, त्या रोडचं केलेलं पैसे घेतले, एक मुद्दा. आणि दुसरी गोष्ट, परत मी ज्यावेळी शहानिशा केली तर म्हणले नाही कॉन्ट्रॅक्टरकडनं पैसे घेतलं तुम्ही. तर असं कोणत्याही प्रकारचे मी पैसे घेतले नाही आणि असं कोणी कधी पैसे देत नाहीत. पण इथली लोक जी अशिक्षित आहेत त्यांना ही गोष्ट पटवून देण्याचा ती प्रयत्न करते, ते माझ्याबद्दलच्या अफवा पसरते ती. तर असली कोणतीही गोष्ट खरी नाही आणि सगळे ह्याबद्दलच्या अफवा पसरून माझी बदनामी करण्याचा काही लोक प्रयत्न करतात. पण जनता जनार्दन त्यांना योग्य वेळी योग्य उत्तर मताच्या स्वरूपात देईल अशी मी आशा ठेवतो आणि अपेक्षा व्यक्त करतो.
मतदारांना काय आव्हान करणार आहे तुम्ही 3 नंबर वार्डात?
मतदारांना एवढंच आव्हान करणार की
नाही, दिशा तुमच्या संदर्भात दिशाभूल करणारी वक्तव्य केले जातात, तुमच्यावर आरोप केले जातात, तर मतदारांना तुम्ही काय सांगणार आहात?
तर सगळ्यात पहिल्यांदा मी मतदारांना एवढंच गोष्ट सांगेन की अशा प्रकारची कोणतीही अफवा म्हणजे इथं सर्वसाधारणपणे हिंदू, मुस्लिम, बौद्ध समाजाची जी लोकं राहतात आणि ही जी लोकं राहतात ती गुन्ह्या गोविंदांना आजपर्यंत राहतात. काही लोकांना माझ्या बाबतीत जातीयवादी म्हणून सांगितलं जातं, काही लोकांना तो गोरगरिबांसाठी काही बघत नाही असं म्हटलं जातं. पण ह्या सगळ्या महत्त्वाच्या गोष्टीत <clears throat> मी आज जी लाडक्या बहीण योजनेचं काम केलं असेल किंवा रेशन कार्डचं काम केलं असेल, सगळ्या समाजातील लोकांचं केलेलं आहे. असं विशिष्ट एका समाजातल्या लोकांसाठी केलंय असं कोणताही विषय नाही. किंवा मी रस्ता जरी केला तर त्यात मुस्लिम समाजाचा पण जातोय, हिंदू समाजाचा पण जातोय, बौद्ध सर्व समाजातले लोक जातात, त्यात गोरगरीब जातोय, श्रीमंत जातोय, सर्वसामान्य जातोय. परंतु ह्या माझ्या बाबतीत अफवा केल्या जातात की हे अप्पा फक्त ह्याच भागात लक्ष देतात, बाकीच्या भागात लक्ष देत नाहीत. तर जिथं <clears throat> कमी पडेल तिथे मी लक्ष देणार आणि ते माझा करण्याचा हा सगळा मानस आहे की इथल्या लोकांना कमीत कमी सुरुवातीला मूलभूत गरजांच्या तरी गोष्टी मिळाल्या पाहिजेत आणि ज्या मूलभूत गरजा असतात त्या गोष्टी मिळवण्यासाठी मी पहिल्यांदा प्रयत्न करत आहे. मी फुटलेली होती कॉन्ट्रॅक्टर करून कुठल्या पाण्याच्या प्रवाहातून, त्यावेळी कराड शहरातील पाणी 5 दिवसासाठी बंद झालेलं होतं. तर हे पाणी बंद झाल्यानंतर इथल्या लोकांची खूप अवस्था वाईट होती. त्यावेळी ह्या प्रभागात पहिल्यांदा जर टँकर कोणी चालू केला असला तर मी स्वतः चालू केला. त्यासाठी मी स्वतः इथल्या प्रभागातील लोकांसाठी 1.5 लाख रुपये खर्च करून एक स्वतः टँकर खरेदी केला आणि तो विनामूल्य आजही कुणाची माती असू दे, कोणाचं लग्न कार्य असू दे, कोणाचं शुभकार्य असू दे, ह्या सगळ्या गोष्टीसाठी फ्रीमध्ये मी ते टँकर त्यांना पोच करत असतो. त्यानंतर दुसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की आमच्या बाराडबरी परिसरात एक टॉयलेट आहे, सार्वजनिक शौचालय आहे. त्यात 3 पुरुषांसाठी आहे, 3 महिलांसाठी आहे. आणि त्या टॉयलेटची इतकी वाईट अवस्था होती, म्हणजे त्याला दरवाजे नाहीत, तिथं आत लाईटा नाहीत, सगळे प्रॉब्लेम झालेले, आतल्या फरशा फुटलेल्या होत्या. निवेदन देऊन सुद्धा नगरपालिकेनं किंवा इथल्या स्थानिक नगरसेवकांनी कोणी लक्ष न देता दिलं नाही आणि निवेदन देऊन सुद्धा ही नगरपालिकेनं पण इथं काही माणसं पाठवली नाहीत, खर्च केला नाही, काय नाही. स्वतः मी सो करताना मागच्या वर्षी त्या सगळ्या गोष्टी केल्या. अडचण काय असती, पुरुष मंडळी कुठेही जाऊ शकतात, पण जी प्रेग्नेंट महिला असेल, लहान मुले असतील, वयात आलेल्या मुली असतील, ह्या जाणार कुठं, किंवा जे पेशंट असतील ती जाणार कुठं, ह्या सगळ्याचा लोकांचा विचार करून मी स्वखर्चानं ते टॉयलेट बांधून दिलं आणि इथला अडचण सोडवण्याचा अंश मात्र का होईना मी प्रयत्न केला. ह्या प्रयत्न करत असताना इथलं जे आता लोक माझ्या विरोधात उभे राहिलेले आहेत त्या लोकांनी फक्त उभा राहण्याशिवाय दुसरं कुठलंही काम करत नाही. ते फक्त इलेक्शन आलं की उभा राहायचं आणि मतं मागायची. पण इथल्या स्थानिक लोकांच्या काय अडीअडचणी आहेत, काय गोष्टींना त्यांना सामोरं जावं लागतं, या कोणत्याही गोष्टी ती बघत नाहीत, काय नाहीत. फक्त निवडणुकीत चार पैसे वाटायचे आणि आपला प्रयत्न करायचा, एवढा त्याचा प्रयत्न असतो. पण आज मतदार राजा पूर्ण जागृत आहे. गेल्या 5 वर्षात म्हणजे कोरोनात मी जी काही कामं केली असेल, ऑक्सिजन मशीन पुरवण्यापासून त्यांना पेशंटला दवाखान्यात न्यायचं असेल, किट वाटप असेल, या सगळ्या गोष्टी केल्या. पण कधी फोटो सेशन किंवा असल्या गोष्टी केल्या नाही ते. पण का यानंतरच्या काळात मी थोडंसं गोष्टी लोकांनी माझ्या काही व्हायरल केल्या, पण ह्या सगळ्या गोष्टी व्हायरल करण्याच्या मागचा हेतू हाच होता की काही लोकांनी अजून दानशूर व्यक्तींनी आपल्या प्रभागातील गोरगरीब जनता असेल, लोक असतील, ह्यांच्यासाठी काही ना काहीतरी प्रयत्न करावेत, ह्या अनुषंगाने ह्या गोष्टी काही झाल्या असतील. मला एवढंच सांगायचं आहे की माझ्यापेक्षा जर जास्त कोणाचं मेरिट असेल ह्या वॉर्डमध्ये उभा राहण्याचं, तर मी 100% मी स्वीकारायला तयार आहे. आणि माझ्या एवढं जर काम कुणी करून दाखवलेलं असेल आणि ऑन बोर्ड त्यांनी सांगितलं तर मी ह्या सगळ्या गोष्टीतून माघार पण माझी घ्यायला तयार आहे. मी ज्या लोकांसाठी ताकदीनं काम केले त्या लोकांनीच मला उभं केलेलं आहे आणि त्या लोकांच्या विश्वासाला तडा जाणार नाही. त्या पद्धतीने येणाऱ्या 5 वर्षात मी काम करेन ही गवाही देतो.
कोरोना काळात अप्पा काय काम केलं?
कोरोना काळात मी ऑक्सिजन मशीन, काही लोकांना ऑक्सिजनचा त्यावेळी पुरवठा होत नव्हता, काही काही लोक घरी बसून औषध घेऊन आजारी झाली, तिथल्या लोकांची परिस्थिती पण नव्हती की दवाखान्यात ॲडमिट होणे किंवा दवाखान्यात बेड मिळणे, तर त्या लोकांना घरी मी ऑक्सिजन मशीन दिलं असेल किंवा किट दिलं असेल, खाण्यापिण्याची किट दिली असतील, भाजीपाला वाटप केला असेल, अशा बऱ्याच गोष्टी मी केलेल्या आहेत. काही लोकांना दवाखान्यात पोहोचवण्यापर्यंत, अग्नी देण्यापर्यंत एवढं काम केलेलं आहे मी.